काय चाललंय काकू, बरं आहे का?
बसल्यात निवांत.
इथं आलतो, थोडं काम होतं.
हा का?
येता येता म्हणलं हे भेटून जावं, आलोय तर.
बसा ना मग आलं तर.
पाणी आणू का?
नाही बस, पाणीच नाही, बस बोलायचं तुमच्याबरोबर.
बसा.
आता इथं आलो होतो, थोडं काम होतं.
हा होय.
आता माझं कामच तसं आहे, मार्केटिंग सारखं थोडंसं यावं लागतं.
फिरून काम आहे काय?
हा, कंपनी
बरं बरं.
काकी स्क्रू ड्रायव्हर
आहे ना तिकडे पेटीत आहे.
पाहू ना, कधी आलो तुम्ही?
आत्ता चालू आहे.
हा हा हा.
यावं म्हणलं. काय झालं होतं हो का, आपली पसंती जमली होती, मला आवडलं होतं, तुम्हाला पण आवडलं होतं, पण अचानक तुम्ही सगळं ब- बघाबघी झालं आणि सगळं जमलं आणि तारीख हे काढणार की लगेच तुम्ही म्हणा नकार दिला. मग मला असं रावलं नाही, मग म्हणलं विचारावं काय कारण, असं काहीतरी कारण असेल ना.
आता कारण म्हणजे काका, आता आईशिवाय माझं कोण नाही आहे. वडील लहानपणीच आम्हाला सोडून गेलेले, कुठं गेले ते आजपर्यंत आम्हाला माहिती नाही. आईने दुसऱ्याच्या मळ्यात जाऊन मला एवढं शिकवलं. तिच्याशिवाय माझं कोण नाही आणि माझ्याशिवाय तिचं कोणी नाही आहे. माझं लग्न झालं तर तिला कोण सांभाळेल?
मग हे आम्हाला सांगायचं ना. आता हो का, तुमच्या आईला आता एवढं बी असं वाऱ्यावर सोडून जमन का? मला बी कळतंय ते, पण मला एवढं पसंती झाली ती, एवढं व्यवस्थित चाललंय आणि अचानक नाही सांगत आहे, म्हणजे मला असं गिल्ट झालं ना.
नाही हे बघा, तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका. म्हणजे तुमची काय चूक आहे किंवा आम्हाला तुमची नापसंती असं काय नाही, पण आमच्या पोरीच्याच मनात नाहीये.
हा, एवढेच आता माझ्या आईवडिलांना मी सांभाळणारच आहे ना, मग तिच्या आईवडील ती माझ्या आईवडिलांसारखं मी सांभाळून हे करेन ना. हम्म?
लग्नाच्या वेळेस सगळे पहिले असेच बोलतात, नंतर नाही सांभाळलं मग.
तू कुठं चालली तेव्हा? बायकोला सांभाळायचं म्हणलं तर तिच्या आईला कोण सांभाळणार? मला बी समजते ना, त्यांना कोणी आधारच नाहीये. चुलते आहेत पण ती त्यांचं करते का त्या तुमचंच करीत बसते? त्यांनी केलं किती हातभार देणार ना.
नाही हे बघा, आम्हाला काय आमची वहिनी जड नाही, पण त्यांचा स्वभाव मी मानाचा आहे जरा. त्यांना त्या म्हणतात आम्हाला कोणावर वजं म्हणून नाही राहायचं, माझी मुलगी मला सांभाळेन.
ते लय शिकवलंय तिला नोकरी लागाय जोगं माझ्या कष्टाने.
हम्म.
तिला तिची इच्छा आहे, तिला करून द्या नोकरी.
बरोबर आहे, माझी काय अडचण नाहीये, पण तेच विचारायचं वाटतं काय नेमकं.
मग ते नोकरी लागण अशी ती इच्छा आहे तिची बी. उद्या तिचं लग्न झाल्यावर मी माझ्या हाताने करून खाईन. उलट तुम्ही थोडा आधार दिला तरी बस झालं तेवढाच.
चालेल ना, उद्या थकलो तरी आम्हीच आहेत, आम्हाला समजतंय.
मग थकल्यावरच आधार द्या द्यायचा तवर माझी मी जगन कशी तरी.
चालेल ना,
तुम्ही जर लग्न झाल्यावर नंतर माझ्या आईला सांभाळत असेल तर मी पण तयार आहे लग्न करायला.
चालेल ना, माझ्या आईवडिलांसारखं काय अडचण नाहीये.
हे बघा पाहुणं, तुम्ही जर एवढं मोठं मन दाखवत असताना तर आम्ही बी कुठंतरी मागं सरलं पाहिजे. आणि काय आहे, आमच्या आईपतीप्रमाणे आम्ही लग्न लावून देऊ.
होय, जमन का?
जमन ना.
मग माझी काय अडचण नाही, मी घरच्यांना तसं सांगतो. एवढं क्षुल्लक कारण माझ्या कानापर्यंत आलं, बरं वाटलं मला की सांभाळू शकतो मी जसं आईवडिलांनी.
नाही, हे बघा कसं आहे, तुमचं मन मोठं आहे, पण आम्हाला तरी काय माहिती तुम्ही एवढं मोठं मन दाखवतात म्हणून.
मला माहिती नव्हतं, मला वाटलं हे असं का डावललं, सगळं जमलं, पसंत पडलं दोन्हीकडे, पण अचानक यांचा नकार का आला?
आता लोक स्वतःच्याच आईवडिलांना सांभाळत नाही म्हटल्यावर मग.
नाही, असं नाही काही, लोकांच्या लोकांच्यात फरक आहे. ते आई वडिलांनी आतापर्यंत आपल्याला वीस बावीस वर्षापर्यंत सांभाळायचं आणि त्यांची वेळ आली आपण असं मागं सरून कसं जमन? होय जमन ना. मग मी काय करतो, घरच्यांना सांगतो तसं.
चालेल ना.
हा, तुम्हाला जसं जमन तसं लग्न नाही, आम्ही सुद्धा करून घेऊ, एवढं काही इतकं पण हे नाहीये.
चालेल ना.
नाही, करून घ्यायचा विषय नाही. अहो शेवटी आमच्या बी पोरीसारखी आहे, आम्ही सगळी तयारी केली.
तुम्ही कुठेही लग्न, असं काय नाही माझे म्हणणं की मला तुम्ही मोठ्याच लग्न करून द्या, मी त्या हट्टी एवढा हट्टातला नाही. मला फक्त जेवढी जी मुलगी पसंत आहे तिच्यावर संसार करायचा हीच माझी इच्छा होती.
नाही चालतंय, आमची काही हरकत नाही, उलट आम्हीच माफी मागतो तुमच्याशी.
चालेल, येऊ का मग?
चालतंय, मी घेतो घरच्यांशी बोलून मग.
हो हो.
बघ झालं ना तुझ्या मनासारखं. अगं पण जरा आधी तरी बोलायचं आम्हाला, म्हणजे आम्हीच त्यांच्याशी बोलून घेतलं असतं ना.
हो पण काका मला मला वाटलं ते समजून घेता नाही घेत त्याच्यामुळं.
उलट हे बघ, चांगला पोरगा आहे, एवढं समजूतदार आजच्या जगात मला नाही वाटत कोण असेल. आणि व एक वाक्य सोन्याचं बोललं तो, लोक स्वतःच्या आई बापाला सांभाळत नाही तर तुझ्या आईला सुद्धा सांभाळायला तयारी.
हम्म.
तेव्हा आता मागं हटू नको. हा लागा मग तयारीला लागणार तुम्ही.
हम्म. चल मी घेते झाडून आई.
घे झाडून.